नमस्कार दोस्तानो, आज बघा सगळं कसं दिसायला लागले, कसं दिसतंय राव. फत्र टाकलेलं आहेत, एकदम भारी दिसतंय राव. काय मस्त आहे. अखेर आपलं घर झालेलं आहे, फक्त प्लॅस्टर राहिलेलं आहे, कुंभी राहिलेली आहे. आणि तुम्हाला दाखवतो सांगोलच्या मिस्त्रीनं कसला एक नंबर कोबा केलाय बघा. आता ह्याच्यावर थोडी थोडं डस्ट टाकली, वाळू टाकली की परशी बसते. आणि इतकं गार लागतंय पाणी, सकाळी मारलंय तर गार लागतंय. आणि आता वरनं फतर ठोकल्यामुळं तुम्हाला सांगतो यातलं पाणीच कमी होत नाही, एकदम गार लागते बघा. बघा मिस्त्रीनं खूप मोठी मोलाची मदत केली बघा. आणि ह्या बाजूला खिडकी लावली, ह्या खिडकीच्या समोर ही खिडकी असल्यामुळं एवढं लय ही लागत नाही, म्हणजे वारं लागत नाही. पण ह्या बाजूला आल्यावर समोरासमोर दोन चौकटी येत्या, त्यामुळे इथं गार हवा लागते, एकदम गार हवा लागते. आणि बाहेर गेल्यावर किती ऊन पडले बघा, तुम्हाला दाखवतो. आणि आता ह्या कोंबीवर आपल्याला इटा ठेवायच्या त्या, म्हणून बघा शिडी ठेवून घेतली आहे बघा मिस्त्रीची. आता ह्या शिडीवरनं बाथरूमवर जायचं आणि बाथरूमवरनं फत्र फत्र इतकं पोहतंय राव, बोलायचं काम नाही. असल्या उन्हात बघा काम करायची वेळ आलेली आहे, काय करायचं मिस्त्री?
बोला की.
अहो उन्हात जरा थांबावायचं.
थांबून कसं चालायचं, काम उरकायचं ना पटापटा.
<laughs> वर काय जाय का तुम्ही असल्यावर एक तास तुम्ही झटका जर मारला ना, आखा डोंगर पालता घालताय. कामाला तुम्ही ऐकत नाही हो कुणाला. काम एक नंबर, मिस्त्रीचं काम बघा एक नंबर आहे. मिस्त्री आता रेडी झालेत बघा.
रेडी.
हा, म्हणजे तयार झाले आहेत बघा.
रेडी म्हटल्यावर घाबरलो की मी.
<laughs> मिस्त्रीला काय वाटलं मग
रेडो केलं का काय म्हणलं.
काय नाही बघा, आता मिस्त्रीनं आणि निलेश भाऊनं आम्ही दोघा तिघांनी इटा खाल्लं.
इटा घेतले त्या माल कालवून ठेवलाय.
माल तर इतका इतका वाला झालाय, आता मिस्त्री पाणी होता लागत नाही ना.
आता सगळा संपस तर त्यात एक टिपका सुद्धा पाणी लागत नाही.
हा, मिस्त्रीन बघा माल एक नंबर केलाय. आणि विशेष म्हणजे ह्या मिस्त्रीनं माल केल्यावर दोनदा तोडते माल आणि पुन्हा आळ करून पाणी ओतते, त्याच्यामुळं माल इतका लोण येवणी <laughs> माल खतरनाक होती बघा.
ठेवल्या त्या. लोण्यावणी.
आता आता असल्या उन्हाचं वर झालं, थोडं वारं सुटलं बरं वाटतंय है ना. आणि पत्र लय चमकते हो.
डोळ्यावर चमकतंय पत्रवर.
त्याच्यामुळे बघा हा, विश्रांती घेतलेली आहे.
विश्रांती घेतली जरा.
आणि लय गार लागते अहो खाली, बिगर चिपलीचं मी आलो तर किती
बेताड भिजल्यामुळे गार लागते हो. एसीची हवा चालली म्हणून चालते, गार बेताड झाली ती.
कायम पाणी असं पाहिजे होय मिस्त्री.
एसीला फिक्क पडतंय, अशी गार बेताड झालेली ती ना.
असं आहे का?
मग नाही, वार कशी येते जवळ काढले तरी एकदम गार एशीने हवा चालते.
इशू चालले.
ए, मग
नाद करायचं नाही.
खिडक्या जरा मोठ्या बसायला पाहिजे ना मिस्त्री?
हा, खिडक्या जरा बारक्या झाल्या.
जरा
उंचीला 4 फूट उंची.
असं आहे का?
हा, अशी 5 फूट पाहिजे. 4 बाय 5 मोठा हॉल आहे ना हे.
हा, मोठा, सगळ्यात मोठा हॉल आहे.
त्यामुळे 4 बाय 5 खिडकी पाहिजे होती. तर जरा काय अडचण नाही.
किती बी लोक येऊ द्या.
हाय दोन चौकटी आहे त्या, दोन खिडकी आहे त्या.
होय होय, काय नाही. आणि आपलं सगळं पटांगण आहे सगळीकडं.
पटांगण मागं.
त्यामुळं हवा भरपूर येते.
ह्या खिडकीच्या मागं अशी झाडाची लाईन जर लावली एक नंबर वारा येणार.
हा. अहो, आता झाडं लावून टकाटक करणार आहे, दोरी बांधून एका रेषेत झाडं, आंब्याची, चिक्कूची, पेरूची, सगळ्या प्रकारची फळं आपल्याला लावायची ती.
एका लाईनीत. होय.
हा, ढिल्लच पडायचं नाही. पुढच्या वर्षी तुम्ही ज्यावेळी येचाल का, त्यावेळी इथं कसं असणार?
हरमा भाऊचं घरच ओळखू आलं नाही पाहिजे. काय जंगलात आलो का काय वाटलं पाहिजे.
<laughs> घर बघा, एक नंबर व्हायला लागले टकाटक बघा. एवढ्या 15 दिवसात होय मिस्त्री, आठवड्यात ओके होईल की?
होय, आठवडा लागली की प्लॅस्टर आतनं बाहेर नाही, तिकडे खोली आहे मोठी.
हा, मी एक आठवड्यात वर ये कुंभी आहे.
8 दिवस जाते ना, 8 दिवस.
8 दिवसात मात्र ओके होते. पुन्हा लगेच फरशी ही बसवून बघा, टकाटक झालं पाहिजे. आणि वरण्या बी लय भारी दिली ते बघा.
एक नंबर.
त्यामुळं आता जर वारं सुटलं, किती वारं सुटलं द्या, पत्रे उडून जाणे भानगड नाही.
किती बी वार
पत्रे उडून गेलं तर डबल आणून टाकतो म्हटलं मिस्त्री.
पत्र उडत नसतं.
हा, एकदम भारी बघा वल्ल्या बिल्ल्या, म्हणजे बी कामच एक नंबर. सकाळी दिस उगवायला मिस्त्री आलतं बघा, पाक पत्र बित्र वगैरे ठोकून हे सगळं ओकेच. आता काय नाही, फक्त आता आम्ही कुंबी वर घेणार आहे. मी मिस्त्री आता वर होणार आहे, खालनं बादलीनं माल वर घेणार आहे मिस्त्री आपण.
बादलीनच घ्यायला लागतोय, माणसं जरा कमी असल्यामुळे.
हा, बादली भरायची, आपण पाणी शिंदून काढतो का मिस्त्री, तसं आता वर जावं लागते आपल्याला.
हा.
कारण का आता लोकांच्या मोटरा झाली, आज सगळं झालं, बोर झालं, त्यामुळे शिंदून पाणी कोण काढत नाही ना. पण आता आम्हाला शिंदून माल वर न्यायला लागते पत्र्यावर, थेट पत्र्यावर.